नमस्कार मित्रांनो, मे महिन्यामध्ये कधीही पाऊस पडत नाही आणि रेकॉर्ड ब्रेक आपण आजपर्यंत कधीही एवढा पाऊस मे महिन्यामध्ये बघितला नव्हता. त्या पावसाची हजेरी या मे महिन्यामध्ये लागली आणि त्यामुळे शेती पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आपल्याला दिसतंय. आणि याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी नुकसानग्रस्तचे तातडीने पंचनामे करण्याचे आदेश आता दिलेले आपल्याला समजते. तर त्यांची जी काही बैठक झाली 27 मे रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी राज्यातील पावसाचा आढावा घेतलेला दिसतोय. तसेच नुकसानग्रस्तांना तातडीने आर्थिक मदत देण्याचे निर्देश, परंतु पंचनामे न करता शेतकऱ्यांना तातडीने दिलासा देण्यासाठी आर्थिक मदत जाहीर करावी अशी मागणी शेतकरी नेते करत आहे. कारण की पंचनाम्यांचा जर घोळ परत तुम्ही घातला तर पंचनामे होतील, ते पथक येतील, ते इकडे जाईल तिकडे जाईल, त्याच्यामध्ये पण ज्याच्याकडे पैसे तो आपले लावून घेईल, हे सगळ्या गोष्टी होतील. तर असे न करता तुम्ही सरसकट पंचनामे करा असं सांगण्यात येत आहे. आता नांदेड, गडचिरोली इथे जे काही पंचनामे आहेत त्यांना देखील हालचाल सुरू झाल्याचं समजते. राज्यामध्ये वीज पडणं, भिंत कोसळणं, झाड पडणं, पाण्यात बुडणं या दुर्घटनांमुळे आत्तापर्यंत खूप काही लोकांचे मृत्यू झाले. आता या मृत्यू झालेल्या लोकांच्या कुटुंबियांना नियमानुसार मदत त्वरित पोहोचण्याचे आदेश देखील मुख्यमंत्र्यांनी इथे दिलेले समजते. आता रविवारपर्यंत म्हणजे 25 तारखेपर्यंत 34,000 हेक्टरवरील शेती पिकांचं नुकसान झालेलं दिसतंय. त्यामुळे शेतकऱ्यांची अवस्था बिकट झालेली आपल्याला इथे समजते. तोंडात आलेला घास हा जे काही कांदा पिकाचं एवढं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे, अक्षरशः ते बघू देखील वाटत नाही आहे. आणि या शेतकऱ्यांना नक्कीच आर्थिक मदत देणं गरजेचं आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी मदतीचा निर्णय घेतला जाईल अशी अपेक्षा होती, परंतु मुख्यमंत्र्यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या तोंडाला पानच पुसल्याचे आपल्याला समजते. कारण की ज्या पद्धतीने आपल्याला या शासनाकडनं अपेक्षा असते ती अपेक्षा आपल्याला काही पूर्ण होत नाही. मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी या बैठकीत राज्यात झालेल्या पावसाच्या धरणातील पाणीसाठ्याच्या पिकांच्या परिस्थिती आणि आपत्ती व्यवस्थापनाच्या यंत्रणांची सज्जता यांचा आढावा घेतला. पण हा आढावा घेऊन काय फायदा, याच्या ज्या काही पूर्व गोष्टी असतात त्या करणं गरजेचं असतं. आणि याच माध्यमातून आता राज्यातील जी काही जनता आहे ती जनता त्रस्त झालेली दिसते. त्यातल्या त्यात सर्वसामान्य तर आहेच, पण शेतकऱ्यांचं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे. आणि ही जी काही आपत्कालीन परिस्थिती आलेली आहे आज शेतकऱ्यांवर, नैसर्गिक आपत्ती आली, याचं नक्कीच निवारण करणं गरजेचं आहे. त्याचे पंचनामे करणं गरजेचं आहे. पंचनामे पण 8 दिवसाच्या आत करणं गरजेचं आहे. पंचनामे वर्षोवर्ष चालता त्याला काही अर्थ नाही आहे. अलीकडेच कृषीमंत्री manikrao kokate यांनी एक कर्जमाफी संदर्भात सांगितलं होतं की आम्ही ह्या कर्जमाफीचा विषय मंत्रिमंडळात मांडणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली होती. त्यानंतर मंत्रिमंडळाच्या 4 बैठका झाल्या, परंतु अद्यापही शेतकरी कर्जमाफीचा जो काही विषय आहे तो न कुठल्या मंत्रिमंडळात बोलला जातोय ना जे छातीठोकपणे सांगणारे टरबूज महाराज होते ते सांगत होते की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, कोरा करू, कोरा करू, यांच्या जिभेला आता काय हाड राहिलं नाही का काय, किंवा जीभ अशी वर चिपकली का काय, का यांना बुद्धिभ्रष्ट झाली, यांना काही आठवण आहे का नाही यांच्या बोलण्याची की आल्या आल्या आम्ही तुमचं जे काही कर्जमाफी ते कर्जमाफी करू. गेला कुठं शब्द, गेले कुठे? तर ह्या गोष्टी समजणं गरजेचं आहे. नका तुम्ही कर्जमाफी करू, पण जे काही अनुदान आहेत शेतकऱ्यांचे ते अनुदानं देखील तुम्ही देत नाही आहे. मागच्या 20-21पासून जो काही रखडलेला पीक विमा आहे, अतिवृष्टीचे पैसे आहेत, ते पैसे देणं गरजेचं आहे. कारण की आज शेतकऱ्याची जी काही बिकट अवस्था आहे ती बिकट अवस्था तुम्हाला ACमध्ये बसून, तुमच्या फॉर्च्युनर गाड्यांमध्ये, मोठमोठ्या गाड्यांमध्ये ACमध्ये बसून तुम्हाला नाही कळणार. ह्या सगळ्या गोष्टी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन, शेतकऱ्याच्या घरी जाऊन, शेतकऱ्यासारखं जगून, निदान 8 दिवस तरी जगून तुम्हाला ते समजून घ्यावं लागणार आहे. तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.